ही कास्ट मॅटर करते का UPSC मध्ये?
हो, म्हणजे ऑब्विसली, कारण की समजा जर आपण बघितलं तर सेवन्टी सेवन पर्सेंट ओबीसीसाठी रिझर्वेशन आहे, एस सी एस टीसाठी मग तेवढं त्यांचं आहे, म्हणजे बा पंधरा आणि साडेसतरा मला नीट आठवत नाही आता पण.
हम्म.
आणि जनरल किंवा अंडर रिझर्वसाठी चाळीस टक्के, ई डब्ल्यू साठी दहा टक्के. आणि जर तुम्हाला I S पाहिजे नसेल, कारण की सगळे आता ही परीक्षा I एससाठीच देतात. जर तुम्ही कुठले मोठी कोचिंग इन्स्टिट्यूट बघितले, कुणाचे नाव असे दृष्टी I P S किंवा दृष्टी I F S असं नाही आहे.
हम्म. हम्म.
सगळ्यांचं नाव विजन I S, सगळ्यांना I such हवं असं सर्व्हिस म्हणून.
हम्म.
मग आता जर तुम्हाला जनरलमध्ये I S हवं आहे तर तुम्हाला टॉप एटीच्या आत यायला लागेल. जर तुम्हाला ओबीसीमध्ये I S हवं असेल तर तुम्हाला थ्री फिफ्टी चारशेच्या आत यायला लागेल. किंवा I P S जरी आता जनरलमध्ये जर तुम्हाला I P S हवं असेल तर तुम्हाला एक टू फिफ्टी या टू फिफ्टी रँकच्या आत यायला पाहिजे. I P एसमध्ये, ओबीसीमध्ये जर तुम्हाला I P S हवा असेल तर तुम्हाला एक सहाशेच्या अंडर यायला लागेल.
हम्म.
म्हणजे जर कास्ट इश्यूज आहे रिझर्वेशनमुळं, मग ते म्हणजे संविधानिक आहे आपलं, म्हणजे आपलं एक सोसायटीचा पार्ट आहे, तेवढं इनइक्वलिटी आहे, थोडं आपलं ते हिस्ट्री तशी आहे, म्हणून ते थोडं लेजिटिमेट आहे असं.
हम्म.